धन्यवाद सभापती महोदय सभापती महोदय आषाढी सोहळ्याच्या निमित्तानं विविध संतांच्या पालख्या विठुरायाच्या भेटीला येत असतात परंतु संत सावता महाराजांच्या भेटीला पांडुरंग जातात ही आख्यायिका आहे ही परंपरा आजही टिकून असते वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संत सावता महाराजांच्या आरण येथे संत सावता महाराज समाधी सोहळा संपन्न होणार असून या सोहळ्याच्या निमित्ताने पांडुरंगाची पालखी संत सावता महाराजांच्या भेटीला जात असते दोन दिवसांच्या या प्रवासामध्ये हजारो भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असून काशी कापडी समाजाला पालखीचा मान असते या पालखी सोहळ्यामध्ये दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढू लागल्याने पांडुरंगाच्या पालखीचे नियोजन व व्यवस्थापन श्री विठ्ठल मंदिर पंढरपूर यांनी करावी या मागणीसाठी काल दिनांक आठ मंगळवार रोजी पंढरपूर येथे फरताळे दिंडी मठामध्ये झालेल्या संत सावता महाराज धर्मदाय न्यास आणि भक्तगणांच्या माध्यमातून ही मागणी करण्यात आली की या वर्षीपासनं विठ्ठल मंदिरातनं या पालखीचं प्रस्थान व्हावं आणि या पालखीचा सोहळ्याचं सर्व नियोजन व व्यवस्थापन विठ्ठल मंदिर समितीच्या व्यवस्थापनातनं आणि खर्चातनं व्हावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली मी आपल्या विनंती करतो शासनाला विनंती करतो की अशा प्रकारचे निर्देश आपण शासनाने त्या ठिकाणी विठ्ठल मंदिरं देवस्थानला करावेत अशी विनंती या निमित्तानं करतो मी सभापती महोदयांना विनंती करतो की आपण सभापती महोदय अशा प्रकारचे निर्देश आपण द्यावेत कारण वीस जुलैला संत सावता महाराजांचा समाधी सोहळा होणार आहे आणि जर आपण हे निर्देश दिले तर हा सोहळा अतिशय चांगला आणि मोठ्या प्रमाणामध्ये होईल आपण ते निर्देश द्यावेशी विनंती